दिल्लीतील जवाहरलाल नेहरू विद्यापीठ म्हणजे JNU पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. यावेळी कारण आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राच्या पायाभरणी आणि कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य व संस्कृती विशेष केंद्राच्या उद्घाटनाचा कार्यक्रम. पण या कार्यक्रमाला JNUतील स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच SFI या विद्यार्थी संघटनेने तीव्र विरोध दर्शवला. गो बॅक फडणवीसच्या जोरदार घोषणा देत विद्यार्थ्यांनी निदर्शन केली, ज्यामुळे हा कार्यक्रम वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. JNUच्या या आंदोलनामुळे पुन्हा एकदा राजकीय वातावरण तापलं आहे. चला या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया, JNUच्या इतिहासावर नजर टाकूया आणि पाहूया यावर राजकीय नेते काय म्हणतात ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. 24 जुलै 2025 रोजी JNUतील कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य व संस्कृती विशेष केंद्राचं उद्घाटन आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्राची पायाभरणी होणार होती. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पण कार्यक्रम सुरू होताच स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया म्हणजेच SFI च्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शन सुरू केली. गो बॅक फडणवीस, हिंदी लादू नका आणि JNU वर हल्ला बंद करा अशा घोषणा देत विद्यार्थ्यांनी आपला रोष व्यक्त केला. विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मराठी केंद्राच्या उद्घाटनाच्या नावाखाली JNU वर राजकीय विचारसरणी लादली जात आहे.
मॅडम, मॅडम, क्या?
एकनाथ शिंदे वापस जाओ, एकनाथ शिंदे वापस जाओ.
SFIच्या नेत्यांनी सांगितले, JNU ही वैचारिक स्वातंत्र्याची जागा आहे. इथे विशिष्ट विचारसरणी आणि राजकीय नेत्यांना प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न आम्ही खपवून घेणार नाही. यामुळे कार्यक्रमादरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं. काही विद्यार्थ्यांनी फडणवीस यांच्या भाषणादरम्यान अडथळा आणण्याचा प्रयत्नही केला, पण पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ JNU 1969 मध्ये स्थापन झालं आणि भारतातील सामाजिक विज्ञान आणि मानवशास्त्रातील संशोधनासाठी ते देशातील सर्वोत्तम विद्यापीठांपैकी एक मानलं जातं. JNUच्या विद्यार्थी संघटना डाव्या विचारसरणीशी जोडलेले आहे आणि येथील विद्यार्थी अनेक सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक मुद्द्यांवर आंदोलनं करतात. पण गेल्या काही वर्षात JNU अनेक वादांच्या केंद्रस्थानी राहिला आहे. सर्वप्रथम 2016चा देशद्रोहवाद. 9 फेब्रुवारी 2016 रोजी JNUच्या काही विद्यार्थ्यांनी 2001च्या संसद हल्ल्याचा दोषी अफजल गुरु आणि काश्मीरी फुटीरवादी मकबूल भट यांच्या फाशी विरोधात आंदोलन केलं. या आंदोलनात भारत विरोधी घोषणा दिल्याचा आरोप झाला. यामुळे तत्कालीन JNU विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष कन्हैया कुमार यांना देशद्रोहाचा आरोपाखाली अटक झाली. या घटनेने देशभरात मोठा वाद निर्माण झाला आणि JNUला देशद्रोही असल्याचा ठपका ठेवण्यात आला. मग 2020चा हिंसाचार. 5 जानेवारी 2020 रोजी JNUच्या कॅम्पसमध्ये 50हून अधिक मुखवटधारी व्यक्तींनी हल्ला केला. लोखंडी रॉड, दांडके आणि ऍसिडने सज्ज असलेल्या या हल्लेखोरांनी विद्यार्थ्यांना आणि प्राध्यापकांना मारहाण केली. या JNU विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष आयशी घोष यांच्यासह 39 जण जखमी झाले. या हल्ल्याचा आरोप अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच ABVP वर करण्यात आला, तर ABVPने डाव्या संघटनांवर हल्ल्याचा ठपका ठेवला. पोलिसांनी कोणालाही अटक केली नाही, ज्यामुळे पोलिसांच्या निष्क्रियतेवर टीका झाली. मग 2023चा the Kerala story वाद. मे 2023 मध्ये JNU the Kerala story चित्रपटाला मे 2023 मध्ये JNU the Kerala story चित्रपटाच्या प्रदर्शनाला SFIने विरोध केला. चित्रपटात इस्लामोफोबिया आणि खोटी माहिती पसरवल्याचा आरोप SFIने केला. यामुळे ABVP आणि SFI यांच्यात तणाव निर्माण झाला. मग 2025चा भ्रष्टाचार वाद. फेब्रुवारी 2025 मध्ये JNUचे प्राध्यापक आणि RSS नेते राजीव सिजारिया यांच्यावर 1.8 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप झाला. या विरोधात JNU आणि इतर विद्यापीठांच्या विद्यार्थ्यांनी आंदोलनं केली. या सर्व घटनांमुळे JNUला आंदोलनाचं केंद्र असं लेबल लावलं गेलं. विद्यार्थ्यांचं वैचारिक स्वातंत्र्य आणि डाव्या विचारसरणीमुळे JNU नेहमीच राजकीय चर्चेत राहिला आहे.
SFIच्या विद्यार्थ्यांनी फडणवीस यांच्या उपस्थितीला विरोध का केला याची काही कारणं समोर येत आहे. सर्वप्रथम कारण म्हणजे फडणवीस यांच्या भाजप सरकारवर विद्यार्थ्यांचा आरोप आहे की ते JNU सारख्या उदारमतवादी संस्थांवर RSSची विचारसरणी लादण्याचा प्रयत्न करत आहे. दुसरं कारण म्हणजे मराठी केंद्रांच्या उद्घाटनाच्या नावाखाली विशिष्ट राजकीय अजेंडा पुढे रेटला जात असल्याचा SFIचा दावा आहे. तिसरं म्हणजे काही विद्यार्थ्यांना हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात आंदोलन करायचं होतं आणि त्यांनी फडणवीस यांच्या उपस्थितीला याच मुद्द्याशी जोडलं. दुसरीकडे SFIने आपल्या निवेदनात म्हटलं, आम्ही मराठी संस्कृतीला विरोध करत नाही, पण JNUवर राजकीय दबाव आणण्याच्या प्रयत्नांना आम्ही थांबवू. या आंदोलनावर राजकीय नेत्यांनीही तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. सर्वप्रथम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्री म्हणाले, JNUत मराठी भाषा आणि संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी हे केंद्र सुरू होत आहे. याला विरोध करणारे लोक मराठी संस्कृतीचा अपमान करत आहे. JNUच्या विद्यार्थ्यांनी वैचारिक स्वातंत्र्याच्या नावाखाली अराजकता पसरवू नये. मग उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही सांगितलं, JNU Marathi केंद्राचं उद्घाटन हा महाराष्ट्रासाठी अभिमानाचा क्षण आहे, पण काही विद्यार्थी याला राजकीय रंग देऊन वाद निर्माण करत आहे. मी JNUच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांनी हा मुद्दा समजून घ्यावा. मग विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार म्हणाले, JNUच्या विद्यार्थ्यांचा विरोध हा फडणवीस यांच्या धोरणांविरोधात आहे, मराठी केंद्रांविरोधात नाही. भाजप सरकार JNU सारख्या संस्थांवर आपली विचारसरणी लादण्याचा प्रयत्न करत आहे. विद्यार्थ्यांचा राग याच गोष्टीचा आहे. मग राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारच्या खासदार सुप्रिया सुळे, JNU ही वैचारिक स्वातंत्र्याची जागा आहे, विद्यार्थ्यांना आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, पण मराठी केंद्राच्या उद्घाटनाला विरोध करणं चुकीचं आहे. यातून मराठी संस्कृतीला प्रोत्साहन मिळेल याचा विचार विद्यार्थ्यांनी करावा, असं ते म्हणाले. JNU आणि सत्ताधारी पक्ष यांच्यातील तणाव नवीन नाही. 2016 पासून JNUवर देशविरोधी असल्याचा ठपका ठेवला जात आहे. विशेषतः भाजप आणि RSSशी संबंधित संघटनांनी JNUला डाव्या विचारसरणीचं केंद्र मानलं आहे. दुसरीकडे JNUच्या विद्यार्थ्यांनी नेहमी शैक्षणिक स्वायत्तता आणि वैचारिक स्वातंत्र्याची मागणी केली आहे. 2020च्या हिंसाचारानंतर JNUच्या प्रशासनावरही प्रश्न उपस्थित झाले होते, कारण पोलिसांनी हल्लेखोरांना पकडलं नव्हतं. या पार्श्वभूमीवर फडणवीस यांच्या उपस्थितीने विद्यार्थ्यांमध्ये असंतोष निर्माण झाला. मराठी केंद्राच्या उद्घाटनाला विरोध हा केवळ फडणवीस यांच्या उपस्थितीला नव्हता, तर त्यांचा राजकीय विचारसरणीशी जोडला गेला आहे. काही विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की मराठी केंद्रांच्या नावाखाली भाजपचा अजेंडा पुढे रेटला जात आहे.
कुसुमाग्रज मराठी भाषा साहित्य व संस्कृती विशेष केंद्र आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज संरक्षण आणि सामरिक विशेष अध्यासन केंद्र यामुळे JNUत मराठी भाषा आणि संस्कृतीला प्रोत्साहन मिळेल. हे केंद्र मराठी साहित्य, इतिहास आणि संस्कृतीवर संशोधनाला चालना देणार आहे. याशिवाय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सामरिक धोरणांवरूनही अभ्यास केला जाईल. फडणवीस यांनी आपल्या भाषणात सांगितलं, मराठी भाषा आणि संस्कृतीला देशभरात पोहोचवण्यासाठी हे केंद्र महत्त्वाचं आहे. यामुळे मराठी तरुणांना त्यांच्या संस्कृतीचा अभिमान वाटेल. JNUत फडणवीस यांच्या उपस्थितीला झालेला विरोध हा मराठी केंद्रांपेक्षा राजकीय विचारसरणीच्या संघर्षांचं प्रतीक आहे. JNUचा इतिहास पाहता येथील विद्यार्थी नेहमीच आपल्या वैचारिक स्वातंत्र्यासाठी लढत आले आहेत. फडणवीस यांच्या उपस्थितीने हा वाद पुन्हा पेटला आहे. येत्या काही दिवसात या आंदोलनाचं स्वरूप काय होतं आणि सरकार यावर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. मराठी केंद्राच्या उद्घाटनामुळे महाराष्ट्रासाठी अभिमानाची बाब आहे, पण JNU सारख्या ठिकाणी राजकीय संवेदनशीलता जपण्याची गरज आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं? JNU सारखी प्रतिष्ठित विद्यापीठ जिथे नेहमीच नवे नवे आंदोलन होत राहतात, याच्यावर तुमचं काय मत आहे? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करा bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.